जय जय रघुवीर समर्थ. मना वासना चूकवी येरझारा, मना कामना सांडिरे द्रव्यदारा. मना यातना थोर हे गर्भवासी, मना सज्जना भेटवी राघवासी. फार सुंदर अशा प्रकारचं चिंतन की जे मनाला चिंतनशील बनवणारं असतं. समर्थांचं सांगण्याचा जो प्रकार आहे, सांगण्याची जी धाटणी आहे, सांगण्याची जी पद्धत आहे, ते समर्थ काय कर, काय करू नकोस आणि काय केलं तर काय होईल आणि काय नाही केलं तर काय होईल हे सगळं सांगतात तो. म्हणून सगळ्या संतांच्या मधला खरा विचार, सत्य विचार आणि पुरुषार्थाचा विचार जो आहे, सामर्थ्याचा विचार आहे, तो समर्थांनीच पटवून सांगावा, समर्थांनीच समजावून सांगावं. समर्थांनीच आपल्या जीवनामध्ये आधी केले आणि मग सांगितले हे ज्यांचं जीवन आहे अशा समर्थांनी उपदेश करावा. आणि इतकं सगळं सांगत असताना दुःख कशात आहे, त्याला या जीवनाचा कुठेतरी तिटकारा यावा, त्याच्या कर्माचा कुठेतरी त्याला पश्चाताप व्हावा आणि त्याला कुठेतरी कर्माची त्याला जाणीव व्हावी, मी कर्म करतोय म्हणजे काय करतो आहे. मनाचं असं असतं पहा, जसं अगदीच जर आधुनिक उदाहरण द्यायचं झालं तर संगणकाचं उदाहरण देता येईल, कॉम्प्युटरचं. संगणकाचं असं असतं की आपण कॉम्प्युटर संगणक सुरू केला, कॉम्प्युटर ऑन केलं की त्याचं पहिल्यांदा व्हर्जन येतं, ते नेहमीचं येणारं तेच येतं, ते काही बदलत नाही. चालू केला बंद केला तरी पुन्हा तेच येतं, चालू केलं की तेच येणार, चालू केलं की तेच येणार, ते काही थांबत नाही, ते आधी येतं, क्षणभर थांबावं लागतं आणि मग पुढचा प्रोग्राम येतो की नाही. मनाचं तसंच आहे. मनाचं सुद्धा मन ओपन केलं, मन विचार करायला लागलं की विचार तोच येतो. अगदी कॉम्प्युटर आणि मन या दोन गोष्टी जर पाहिल्या तर सगळ्या एकसारख्या आहेत. कॉम्प्युटर ऑन केला की व्हर्जन तेच, मन विचार करायला लागलं की विचार तोच, वेगळा विचार येतच नाही. मग संगणकाचा कॉम्प्युटरचा प्रोग्राम बदलायचा असेल तर त्याचं संपूर्ण व्हर्जन बदलावं लागतं, त्याचा संपूर्ण प्रोग्राम बदलल्याशिवाय त्याचं व्हर्जन बदलू शकत नाही.
तसंच्या तसं मनाचं आहे. पहा, मनाचा सुद्धा जर प्रोग्राम बदलायचा असेल, मनाचं व्हर्जन बदलायचं असेल तर मनाचा संपूर्ण सगळा प्रोग्राम बदलावा लागेल. आता प्रोग्राम बदलायचं म्हणजे नेमकं काय करायचं? प्रोग्राम बदलायचं म्हणजे मनाला सांगायचं, प्रभाते मनी राम चिंतित जावा, मना वासना चुकवी येरझारा, मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सज्जना भक्ती पंथे. हे त्याचं वेगवेगळे प्रोग्राम त्याला द्यायचेत. मनाचे श्लोक हा मनासाठी वेगवेगळा प्रोग्राम आहे, आपण लक्षात ठेवा. हे मनाचे 205 श्लोक हे आपल्या जीवनाचं परिवर्तन करणारे आणि जीवनाला योग्य दिशा दाखवणारे 205 प्रोग्राम आहेत. आणि प्रत्येक श्लोकामध्ये वेगवेगळा प्रोग्राम दिला आहे, वेगळे विचार दिलेले आहेत. म्हणून संतांनी असं सांगितलं की मना वासना चुकवी इरझारा, मुळाशी घाव घातलाय त्यांनी. आपण काय करतो, आपण असे वरवरचे जसं पाण्यावरती बुडबुडा असतो ना, फेस येतो आणि तो काही काळाने तो निघून जातो, पाण्यावरचा बुडबुडा पण निघून जातो. पाण्यावरचा बुडबुडा काही स्थिर राहत नाही, शांत राहत नसतो. कधी बघितलं तरी पाण्यावरती बुडबुडा असं होत नाही. नुसती वाऱ्याची हवेची लाट, हवा जरी आली मोठी तरी सुद्धा वारा आला तरी तो फेस पुढे निघून जातो. समर्थांनी हेच सांगितलं. चिंतन करणारे लोकही तेच सांगतात, चिंतन कसं करावं तेही सांगतात. तोंडाला फेस येईपर्यंत सांगतात, पण तो फेस काही आमच्या बाजूला होत नाही. आम्ही फेसबुक पाहतो खरं, पण ते फेसबुक पाहताना सुद्धा आम्ही त्याच्यावरचे प्रोग्राम, त्याच्यावरचे विषय जे आहेत ते आमच्या मनाला मनोरंजन करणारे विषय आम्ही त्याच्यामध्ये पाहतो. चांगले विषय त्याच्यामध्ये आहेतच की, चांगलेही विषय त्याच्यात आहेत, चांगले शिकण्यासारखे आहेत. आधुनिक काळामध्ये विज्ञानाची साथ आणि विज्ञानाची कास धरणं हे अपरिहार्य झालेलं आहे. त्याच्यासाठी आपण पुढे जाऊ शकत नाही. साध्या साध्या गोष्टीमध्ये माणसं किती पूर्वी आंतरदेशी पत्र असायचं, पत्रव्यवहार केला जायचा, किती छान पत्रातून सगळ्या भावभावना व्यवस्थित पुरवल्या, अगदी पोहोचवल्या जायच्या. आता राहिली पत्र, पत्र कुणी म्हणतं, पत्र गेली आता पत्र्यावर. आता कोणी साधा शेतकरी माणूस असला, अडाणी असला तरी तो म्हणतो, अरे तुझं लेटर आलं नाही. म्हणजे साध्या साध्या व्यवहारामध्ये सुद्धा आम्ही आता इंग्रजी शब्द वापरायला लागलो. साध्या साध्या व्यवहारामध्ये आम्ही आता वेगवेगळे शब्दांनी आम्ही त्याचं हे करायला लागलो. म्हणजे बोली भाषेत सुद्धा आम्ही हे करायला लागलो. म्हणून हे सांगितलं अशासाठी की या जन्माच्या येरझारा चुकवायच्या असतील, याच्यातून बाहेर पडायचं असेल, विषयांचं मूळ, विषयांचा अंतरंग जर शोधून घ्यायचा असेल तर मग आपल्याला आपल्या मनाचा सगळा प्रोग्राम बदलावा लागेल. म्हणून समर्थ इथे म्हणतात, हा एक प्रोग्रामच आहे पहा, मना वासना चुकवी येरझारा.
आता जन्ममरणाच्या येरझाराबद्दल समर्थांनी आधी सांगितलं चिंतन, आणि मग आता उपाय देतात की त्या येरझारा चुकवायच्या असतील तर काय करावं लागेल. किती छान. असं कोणी समर्थांना विचारलं असेल की हो मग ठीक आहे, त्या 84 लक्ष योनीतल्या आईच्या उदरातल्या यात्रा नको असतील, जन्ममरण चुकवायचं असेल तर काय करावं लागेल? इथे समर्थ उत्तर देतात. इथे समर्थ सांगतात की जर त्या येरझारा चुकवायच्या असतील तर तुला तुझ्या वासनेवरती बारीक लक्ष ठेवावं लागेल, वासनेचं चिंतन करावं लागेल. म्हणून नेहमी मी सांगतो की वासना वाईट नाही, वासना त्याज्य नाही, वासना टाकून द्यावी अशी नाही. अहो मंदिरामध्ये जाण्याची वासनाच असते, हातामध्ये जप माळ घेऊन जप करण्याची ती पण वासनाच आहे, चांगलं काम करण्याची मनामध्ये इच्छा निर्माण होणं ही वासनाच आहे, खरं बोलावं असं मनातून कधीतरी वाटतं तीही वासनाच आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की माणूस वासनेशिवाय जगू शकत नाही. म्हणून मना वासना, काय करायचं त्या वासनेचं? मना वासना वासुदेवी वसुदे असं सांगितलं. म्हणून त्यांनी उपदेश केला की मना कामना सांडे द्रव्यधारा, त्या जर यातना चुकवायच्या असतील तर तुझ्या कामना ज्या आहेत, इच्छा, कामना, वासना, धारणा या सगळ्या बदलाव्या लागतील. मना यातना थोर हे गर्भवासी. आणि म्हणून हे कशासाठी म्हणायचं, कशासाठी सांगितलं, याचं सार समर्थाने सांगितलं, मना सज्जना भेटवी राघवाशी. मला त्या राघवाची भेट घ्यायची, पण हे केव्हा घडेल? हे अशा वेळी घडेल, संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळूनी जाय, जळूनी जाय, संत चरण रज लागता सहज. ते संतांचं चरणरज आपल्याला लागावेत यासाठी हा समर्थांनी उपदेश केला. आणि मग सज्जनाला उपदेश करतात की माझं हित कशात आहे, काय केल्यानं माझं हित होईल आणि मला ते हितच साधायचं आहे. म्हणून हित साधायचं साधन समर्थ आपल्याला पुढच्या श्लोकामध्ये सांगत आहेत.